नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्ह मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शहापूरच्या सध्या शेणवे गावात सध्या आपण कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे संपूर्ण शहापूर जिल्हा जो आहे तो पिंजून काढतायत. आज त्यांच्या या प्रचार रॅलीचा तिसरा दिवस जो आहे तो म्हणावा लागेल.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, या महिन्यातल्या वीस तारखेला वीस मे दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मला परिवर्तनाचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभणार आहे.
प्रत्येक चौका चौकात, गावागावात अशाच प्रकारे गर्दी होतीये. प्रत्येक ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ जे आहेत ते रस्त्यावरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि निलेश सांबरे यांचं स्वागत करण्यासाठी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ रस्त्यावरती आलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
दहा वर्षामध्ये ज्या नेत्याच्या पदरामध्ये आपण आपल्या मताचं अमूल्य असं दान टाकलं, त्या नेत्यानं स्वतःचा विकास सोडून स्वतःला मिळणाऱ्या हप्त्यांमध्ये भरमसाठ वाढ करून तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवेल असा नेमका कोणता निर्णय घेतला, या प्रश्नाचा जाब विचारण्याची यापेक्षा चांगली संधी आपल्याला लाभणार नाही.
प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक खेड्यापाड्यात अशा स्वरूपात निलेश सांबरे यांचं स्वागत जे आहे ते करण्यात येते आणि मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो शेणवे गावचे ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रत्येक चौका चौकात अशा स्वरूपात निलेश सांबरे यांचं स्वागत जे आहे ते या ठिकाणी करण्यात येते.
आजपर्यंत दमदाटीच्या जीवावर, दादागिरीच्या जोरावर आणि पैशाच्या बळावर सर्वसामान्यांना पायदळी तुडवणाऱ्या या मगरूर सत्ताधीशांना धडा शिकवण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना एक संतरित्या निलेश सांबरे नावाच्या या लोकनायकाच्या, जननायकाच्या पाठीशी उभं राहणं मला असं वाटतं अत्यंत गरजेची बाब बनली आहे.
आपण पाहू शकतो अनेक माता बहिणी या ठिकाणी त्यांचं औक्षण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं अशा स्वरूपात प्रत्येक खेड्यापाड्यात स्वागत केलं जात आहे आणि त्यांच्यासोबत जिजाऊ विकास पार्टीचे अनेक पदाधिकारी, संघटनेसोबत जोडलेले अनेक सदस्य या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि
आज निलेश सांबरे नावाचं वादळ या भिवंडी लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये घोंगावत असताना या वादळाला भ्रष्टाचाराच्या रूपानं कोणाला रोखता आलं नाही.
आपण पाहू शकतो अनेकांचं अभिवादन स्वीकारताना आपल्याला निलेश सांबरे सर पाहायला मिळतात.
या वादळाला चारित्र्याच्या बदनामीवरून कुणाला थोपवता आलं नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे या स्वागतामध्ये आपण पाहू शकतो महिलांची उपस्थिती या ठिकाणी लक्षणीय अशी पाहायला मिळते.
या वादळाला पैशाचा आमिष दाखवून कुणाच्या बापाला देखील थांबवता आलं नाही.
प्रत्येक खेड्यापाड्यात अशा स्वरूपात निलेश सांबरे सर यांचं स्वागत केलं जाते. लहान लहान चिमुकले असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, महिला वर्ग असेल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निलेश सांबरे सर यांचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक ग्रामस्थांना या ठिकाणी निलेश सांबरे सर यांची भुरळ आपल्याला पाहायला मिळते आणि आपण बघू शकतो ही प्रचंड अशी गर्दी, हा जनसमुदाय या ठिकाणी एकवटलेला आपण या ठिकाणी पाहतोय आणि अनेक तरुण असतील तर या ठिकाणी निलेश सांबरे सर यांच्यासोबत फोटो टिपताना पाहायला मिळत आहेत.
एक मिनिट, फोटो घ्या आता, फोटो घे प्रसाद.
खरं तर भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं आणि अनेक क्षेत्रातून आपल्याला पाठिंबा मिळाला. शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंगजी बरोरा यांचे बंधू सन्माननीय दत्तात्रयजी बरोरा साहेब यावेळेला जाहीररित्या जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये क्रांतीचा नवनिर्माणाचे साक्षीदार होणाऱ्या या लोकनायकाच्या पाठीशी ज्या बरोरा घराण्यानं या शहापूरचं राजकारण खऱ्या अर्थानं पाहिलंय, ज्या बरोरा घराण्यानं या शहापूरच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं निहाळलंय, याच बरोरा घराण्यातील सन्माननीय भास्करजी माफ करा दत्तात्रयजी बरोरा साहेब यावेळेला लोकनायक जननायक निलेश सांबरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आणि भिवंडीमधनं दिल्लीच्या दरबारात खऱ्या अर्थानं या सर्वसामान्यांच्या बुलंद आवाजाला पोहोचवण्याकरता मेहनत घेताना आपल्याला पाहायला मिळतील. सन्माननीय विठ्ठलजी आदिवले साहेब हे देखील यावेळेला आदिवासी समाजाच्या संघटनेचे ठाणे जिल्हा सचिव सन्माननीय विठ्ठलजी आदिवले साहेब हे देखील जिजाऊ विकास पार्टीमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करतायत. एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या परिवारामध्ये या सन्माननीय मंडळींचं, मान्यवरांचं, या नेते मंडळींचं आपण स्वागत करूया. निश्चितच म्हणून तर आम्ही म्हणत असतो की या बाकीच्या उमेदवारांनी चंद्र साहेब काय केलं, आमच्या आप्पांचं तिकीट कापण्याचं काम केलं, आमच्या आप्पांना पक्षातून तिकीट मिळावं यापासून रोखलं. अरे रोखणार कोणाला तुम्ही? रोखणार तुमच्या हाताखाली असलेल्या बाहुल्यांना, रोखणार तुम्ही तुम्ही पोसलेल्या दलालांना, रोखणार तुम्ही तुमच्या पैशावर जगलेल्या ठेकेदारांना, पण या सर्वसामान्य मायबाप जनतेला तुम्ही रोखू शकणार नाही. आणि निलेश सांबरे नावाच्या वादळाला खासदार केल्याशिवाय आम्ही आता मात्र स्वस्थ बसणार नाही.
अरे कोण म्हणता येणार नाही? अरे कोण म्हणता येणार नाही?
आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या साथीला आणि साक्षीला जिजाऊ विकास पार्टीमध्ये सामील झालेल्या दत्तात्रयजी बरोरा साहेब यांना विनंती करतो, आपलं येणं आम्हाला ताकद देऊन जाईल आणि आपलं बोलणं या शहापूर तालुक्याला नवा संदेश देऊन जाईल.
या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधूंना माझी अशी विनंती आहे का आपण जे कार्य आहे ते कार्य बघूनच ही गर्दी आहे आणि गर्दी म्हणजे त्याच्यापेक्षा दुपटीने का हजारो पटीने गर्दी होणारच आहे. ज्या टायमाला आपण आपण लोकसभेवर पाठवल्यानंतर काय परिणाम होणार, बदल होणार आहे ते सगळ्यांनी पाहिले आणि आपण या कार्याला बघून गर्दी आलो ते आपण आपल्या केंद्रामध्ये पाठवायचे असे धन्यवाद. त्याचबरोबर कल्याण तालुक्याची कुणबी सेनेची कार्यक्रम पूर्णपणे बरखास्त झालेली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता दत्ताजी बोलतील.
राजकारणाचा अभ्यास माझ्याकडं भरपूर आहे, पण मी जास्ती बोलत नाही. आज समाजसेवेसाठी मी सांबरे साहेबांना मी खासदार बनवणार एवढं बोलतो.
हम तुम्हारे साथ हैं.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
सर, जिजाऊच्या कामाने प्रेरित होऊन आज आपण संघटनेसोबत आलात,
जिजाऊचं काम फार चांगलं आहे, समाजसेवा फार महत्त्वाची आहे आणि मला इतर पक्षात मान सन्मान नसल्यामुळं आज मी जिजाऊ संघटनेमध्ये हजर झालो, म्हणजे प्रवेश केला.
माजी आमदारांचे
एवढंच.
आपण अ, माजी आमदारांचे बंधू आहात. अ, खरं तर अ, आज महत्वाचा आपण निर्णय घेतलेला आहे. अ, या निर्णयाबद्दल तुमचं काय मत?
मी निर्णय हे विचार करूनच घेतलेला आहे.
कशा प्रकारे ताकद असणार आहे आपण पाठी?
समाजसेवा चांगलीच चाललेली आहे म्हणून ताकद दिसते आपली.
तुम्ही किती मतं देणार? मला तुम्ही किती मतं?
मी वैयक्तिक एकटा पाच सहा हजार तरी मतदार देणार.
सर, विविध संघटना जोडतायत, काय सांगाल?
नक्कीच समाज आज जागृत झालेला आहे आणि जो काम करतो त्याच्या पाठीशी ठामपणे उभा असताना दिसतोय. मी परवापासनं जे आपली विजय यात्रा सुरू सुरू आहे त्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आमचे शरदअण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे सर्वच पक्षीय लोक हे आम्हाला मदत करत असतात. मगाशी मी किनवलीला सांगितलं की ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना काढण्याचं काम खासदारांनी केलेलं आहे. आणि दुसरं आहे फिरतं चषक, की ज्यांना उद्या पद्मश्रीसाठी मी स्वतः शिफारस करणार आहे का सगळ्यात जास्त विक्रम त्यांचा रा पक्ष बदलण्या बदलण्यामध्ये झाला असेल. दुसरा विषय आहे, ज्या भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून उमेदवार आहेत कपिल पाटील, त्यांनी आरोग्याबाबत, शिक्षणाबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत, पिण्याच्या पाण्याबाबत किंवा विजेच्या कामाबाबत किंवा लोकल वाढवण्याबाबत कुठलं एक सिंगल पत्र किंवा सिंगल काम केलं हे दाखवायचं पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये. किंवा ग्रामीण भागात एक त्या हरड सरांचा गाव सोडला तर कुठे त्यांनी एक एक पिकअप शेड तिथे बांधला आहे, ते सोडून दुसरे कुठल्या गावात काम केले ते गाव दाखवा, अशा प्रकारची परिस्थिती. त्यांचं ऑफिसच धिंगरा हॉटेल आणि काम करत असताना त्यांनी काय केलं का फक्त त्या भास्कर जाधवला वाढवायचं, ताकद द्यायची, हरड सुभाष हरडांना दाबायला लावायचं, तिकडे त्या दीपक खाटेकरेला मुरबाडला ताकद द्यायची, कथोरे साहेबांना दाबायला द्यायचं, अशा प्रकारे प्रवृत्ती भारतीय जनता पार्टीच्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर शिवसेना, ज्या शिवसेनेच्या जीवावर निवडून आले ते चौदाला आले, एकोणीसला आले, जास्तीत जास्त केसेस शिवसेनेच्या लोकांवर केल्या. पक्ष पक्षाचा बल लावून शिवसेनेच्या खालच्या कार्यकर्त्यापासून सरपंचापासून तर मोठमोठ्या पदाधिकाऱ्यापर्यंत त्यांनाही दाबण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता जनता सुज्ञ झालेले, हीच वेळ दाखवायची आलेले, त्यामुळे त्यांनी आता त्यांचा पैसा आहे तो सांभाळून ठेवावा. लॉरीभर पैशात आमचा समाज विकला नाही जाणार, काही काळजी करू नये.
आ- आज आपली प्रचार रॅली आहे आणि खरं तर शहापूरचे माजी आमदार यांचे बंधू आज आपल्या जिजाऊ विकास पार्टीत अ, त्यांनी आप- आपल्या हस्ते प्रवेश केला.
माझे आमदार पण येतील आपल्याकडे, तुम्ही काय काळजी करू नका. कारण आमचं म्हणणं आहे की ज्या शरद पवार साहेबांची परवाला यांनी सभा आयोजित केली आहे, त्या शरद पवार साहेबांनी शहापूर तालुक्यासाठी नव्हे तर ठाणे जिल्ह्यासाठी नक्की केलं आहे काय?
अगदी पाशी देशमुख त्यांच्याबरोबर होते, आमचे खाडेसाहेब त्यांच्याबरोबर होते, मा महादू बरोरा साहेब त्यांच्याबरोबर होते, साहेबांचे वडील होते, अगदी कथोरे साहेब होते, गोटीराम भाऊ होते. एकाला तरी मंत्री केलं का? आमच्या जिल्ह्यासाठी त्यांनी जसं बारामती त्यांचं सुजलम सुफलम केलं, पुणा जिल्हा सुजलम सुफलम केलं, आमच्या जिल्ह्यासाठी काय? या जिल्ह्याने तर सातत्याने काँग्रेसमध्ये असतानाही त्यांना ताकद दिली, राष्ट्रवादीत असताना सुद्धा ताकद दिली, परंतु त्यांनी गटातटाचं राजकारण करून स्थानिकांना दाबण्याचंच काम केलं. त्या आव्हाडांना मंत्रिपद दिलं, मग कथोरेंमध्ये काय कमी होतं? आव्हाडांपेक्षा कथोरेंचं तर काम प्रामाणिक आहे. त्या गणेश नाईक साहेबांना मंत्रिपद दिलं, मग आमच्या गोटीराम भाऊंमध्ये काय कमी होतं? आम्हाला फक्त वापरून घेण्याचं काम केलं जातं. या ग्रामीण जिल्ह्यातील आमचा आदिवासी बांधव राहू दे, आगरी बांधव राहू दे, कुणबी बांधव राहू दे, सर्व सर्वच समाजाला, मुसलमान बांधव राहू दे, यांना वापरण्याचं काम फक्त शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या परवाच्या मिटिंगमध्ये मी किनवलीकरांना आवाहन केलं आहे की नक्की तुम्ही आरोग्याबाबत आमच्या जिल्ह्यात काय केलं आहे, आमच्या मुलांच्या शिक्षणाबाबत काय केलं आहे. जसं बारामती तुम्ही सुजलम सुफलम केलं, इंडस्ट्री आणल्या, आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्या इंडस्ट्री आणल्यात, आमच्या मुलांच्या शिक्षणाबाबत तुम्ही काय केलं, हा जाब विचारा त्यांना. आणि भारतीय जनता पार्टीचे कोणी नेते आले तर त्यांनाही ते जाब विचारण्याबाबत विनंती करतो.
भाजपचे नगरसेवक आणि आपल्या जिजाऊचे तालुका अध्यक्ष हरीश पष्टे यांची आत्ताच हकालपट्टी करण्यात आली आहे, याबद्दल आपलं काय मत?
ही त्यांनी जर माझा फॉर्म भरण्याच्या अगोदर केली असती तर माझ्या ऐवजी हरीश पष्टे उमेदवार दिसले असते, एवढं नक्कीच आपल्याला सांगतोय. हरीश पष्टेंनी अगदी प्रामाणिकपणे जेव्हा प्रवेश करताना कपिल पाटील त्यांच्या मागे लागले असताना त्यांनी सांगितलं होतं मला जिजाऊचं काम करावं लागेल, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं जिजाऊचं काम कर, मला काय हरकत नाही. परंतु काय होतं, उद्या दोन हजार सोळाच्या विक्रमगड नगरपंचायतच्या निवडणुकीला क कपिल पाटलांनी दोन हजारच्या नोटा माझ्याकडे नव्वद लाख रुपये दिले होते का निवडणूक जिंकण्यासाठी, ते चालू शकतात, तेव्हा ते पक्षाच्या विरोधात गद्दारी नाही. परंतु आज हरीश पष्टे आमच्याबरोबर जो आमचाच आहे, जो आमच्याबरोबर राहतो म्हणून लगेच त्याची हकालपट्टी केली जाते. म्हणजे श्रीमंताला एक नाही आणि गरीबाला एक नाही. कपिल पाटलांनी किती भाजपच्या लोकांना पाडण्याचा प्रयत्न केलेले, कितीतरी वेळ आहे, पण त्यांना त्यांच्यावर कारवाई होते का? आम्ही याबाबत हरीश पष्टेंना नक्कीच सांगणार आहेत का ही आपला देश हा संविधानिक देश आहे, तू वरती प्रदेशाध्यक्षांकडे याबाबत मागणी कर, का याचीही चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी करणार.